सिंह राशी दोन हजार पंचवीस, नशिबात लिहिलेलं कोणीही पुसून टाकू शकत नाही. पाच चमत्कारासाठी तयार राहा. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. तुमचं भविष्य राजमुद्रेने कोरलेलं आहे, ज्यावर काळाचा परिणाम होत नाही. तुम्ही जन्मतःच राजा म्हणून या जगात आलात आणि तुमच्या नशिबाची पटकथा स्वतः सूर्यदेवांनी लिहिलेली आहे. दोन हजार पंचवीस हे वर्ष सिंह राशीच्या लोकांसाठी पाच महत्त्वाचे चमत्कार घेऊन येत आहे. हे केवळ यशाचं नव्हे, तर पुनर्जन्मासारखं परिवर्तनाचं वर्ष असेल. चला, आता या पाच चमत्कारांचं अत्यंत सविस्तर आणि सखोल विश्लेषण करूया. एक. प्रचंड आर्थिक लाभ आणि संपत्तीची प्राप्ती. मंगल पंचम स्थानात प्रवेश करतोय आणि गुरु नवम भावातून दृष्टिकोन देतोय. शुक्राचा प्रभाव धनस्थानावर होतोय. याचा अर्थ काय? हा काळ सिंह राशीला धनलाभ, मिळकत आणि नवे आर्थिक स्रोत निर्माण करून देतो. ज्या गोष्टी पूर्वी थांबलेल्या होत्या, ज्या कर्जबाजारी परिस्थितीतून बाहेर येणं कठीण वाटत होतं, तिथे एकदम नवे दरवाजे उघडले जातील. घटनेचा परिणाम: जमीन, जुमला विक्रीत लाभ, सरकारी योजना किंवा लिलावात यश, जुने पैसे, मालमत्ता किंवा वारसा मिळणे, व्यवसायात मोठे यश आणि नफ्याचे प्रमाण वाढणे, अचानक लॉटरी किंवा धनलाभाची शक्यता. विशेष उपाय: गुरुवारच्या दिवशी गरजू व्यक्तींना पिवळ्या वस्तू दान करा. घरात श्रीसुक्ताचे पठण करा. प्रपोजल किंवा डील करायचा असेल तर शुभ तिथीची वाट पहा. दोन. करिअरमध्ये अनपेक्षित यश. शनी दशम स्थानात आहे आणि सिंह राशीवर त्याची सप्तम दृष्टी आहे. याचा अर्थ तुम्हाला जबाबदारी आणि पदोन्नती मिळणार आहे. याचा अर्थ काय? तुमचं नेतृत्वगुण, आत्मविश्वास आणि ठाम निर्णय हे तुमचं स्थान प्रस्थापित करतील. एखादी कंपनी किंवा संघटना तुमचं कौशल्य पाहून जबाबदारी देईल. काहींना परदेशात काम करण्याची संधी मिळेल. घटनेचा परिणाम: सरकारी परीक्षा किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये यश, नवी नोकरी किंवा उच्च पद, स्वतःचा व्यवसाय स्थापन करून आर्थिक स्थैर्य, प्रोजेक्ट्समध्ये महत्त्वाची भूमिका, कंपनी किंवा क्षेत्रात नाव प्रस्थापित होणे. विशेष उपाय: मंगळवारी हनुमान मंदिरात तेलाचा दिवा लावा. कार्यालयात उत्तर दिशा स्वच्छ ठेवा. ऑफिशियल कागदपत्रांमध्ये पूर्ण पारदर्शकता ठेवा. तीन. प्रेम आणि विवाहात शुभ घटना. राहू पंचम स्थानात प्रवेश करतोय, त्यामुळे प्रेमात नवीन वळण येणार आहे. याचा अर्थ काय? आतापर्यंत जे प्रेमसंबंध तणावात होते ते स्पष्ट होतील. अविवाहितांना विवाहाचे योग जुळतील. आधीच्या नात्यांमध्ये गैरसमज मिटून प्रेमात सखोलता वाढेल. घटनेचा परिणाम: प्रेमसंबंध विवाहात रूपांतरित होणे, आधीचे प्रेम परत येणे, अचानक स्थळ येणे व विवाह ठरवणे. नवविवाहितांना कौटुंबिक आनंदाची बातमी. जुना प्रेयसी प्रियकर संपर्क साधेल आणि नाते पुन्हा प्रगल्भ होईल. विशेष उपाय: शुक्रवारी गुलाब किंवा पांढऱ्या फुलांनी देवी लक्ष्मीची पूजा करा. चमेलीच्या तेलाचा दिवा मंदिरात लावा. प्रेमात पारदर्शकता ठेवा, फसवणूक करू नका. चार. आरोग्य आणि मानसिक समाधान. केतू तृतीय स्थानात आहे, त्यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढेल.
गुरु द्वादश स्थानावर दृष्टी देतोय, मन शांत राहील. याचा अर्थ काय? जे आरोग्याचे प्रश्न होते त्यावर इलाज सापडतील. मानसिक तणाव, चिंता, नैराश्य यावर मात करता येईल. ध्यान धारणेमुळे मानसिक संतुलन येईल. घटनेचा परिणाम, जुन्या व्याधी दूर होतील. अपघात अथवा मोठ्या शस्त्रक्रियेपासून सुटका. मानसिक तणाव पूर्णतः दूर होणे. ध्यान, योगाद्वारे चैतन्याची अनुभूती. दीर्घायुष्याचा आशीर्वाद. विशेष उपाय, दररोज सूर्याला पाणी अर्पण करा. ओम सूर्याय नमः हा जप करा. सकाळी लवकर उठून योग प्राणायाम करा. पाच. समाजात प्रतिष्ठा आणि मान सन्मान. गुरु नवम स्थानात आणि सूर्य पंचम स्थानावर प्रभावी, म्हणजे समाजात मान सन्मान वाढतोय. याचा अर्थ काय? तुमच्या समाजातील प्रतिष्ठा उंचावेल. राजकारणात, सामाजिक कार्यात किंवा धार्मिक कार्यात भाग घेतल्यास नाव उजळेल. लोक तुमचं म्हणणं ऐकतील. घटनेचा परिणाम, पुरस्कार किंवा विशेष सन्मान. समाजातील नेतृत्व मिळवणे. शत्रूंचा पराभव. तुमचं नाव व ब्रँड लोकप्रिय होणे. राजकीय संधी किंवा मोठा प्रकल्प मिळणे. विशेष उपाय, रविवारी गायींना गूळ, हरभरा खाऊ घाला. घरात सूर्ययंत्राची स्थापना करा. समाजसेवा करा, गरिबांना मदत करा. एक अंतिम संदेश, सिंह राशी हे सूर्याचं घर आहे. दोन हजार पंचवीस मध्ये सिंहांचा तेजस्वी सूर्य पुन्हा एकदा जागतिक व्यासपीठावर गर्जना करणार आहे. काही लोक तुमच्यावर विश्वास ठेवणार नाहीत, पण जेव्हा हे पाच चमत्कार घडतील तेव्हा संपूर्ण जग बघणार आहे, हा सिंह आहे, याचं भाग्य कुणीही बदलू शकत नाही. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.